वर झाले पाहिजे दोन्ही हात. एक मिनिट. अण्णा लवटे, क्या बात है दाजी. हे माझं दाजी आहे. हा, त्याचं नाव आहे गोल्या भोले. या ठिकाणी 100-100 दिना त्या दोघांची धराधरी होईल. हा, माझं दाजी म्हणजे सोनाली उमाप हिचे सख्खे बंधू गोल्या दाजी, त्यांना बक्षीस आहे. आणि माझा श्याम धायगुडे, श्याम धायगुडे कोणी ह्या दोघांनी ना. आता वाघ्याचा आणि मुरळीचा डान्स मी बघितला होता, पण वाघ्याचा डान्स मी पहिल्यांदा बघणार आहे. आशिष शिंदे म्हणतात, काय म्हणतात बरं आशिष दादा? तलवार फिरवून मोगलाची जिरवण, जिरवली जिरवली कुणाची? मोगलांची जिरवली. महिला मंडळ, हिंदवी स्वराज्य आई जिजाऊमुळे झालेलं आहे बरं का. त्यांनी सांगितलं म्हणजे आईचा शब्द शब्द ऐकणारा राजा राजा शिव छत्रपती आहे. स्त्रीचा सन्मान करणारा राजा शिवछत्रपती आहे. त्यावेळेला राजा शिवाचं शासन असं होतं, जिथे गुन्हा तिथेच न्याय झाला पाहिजे. असा नव्हता 25-25 वर्ष 25-25 दिवस लावणारा. जाग्यावर न्याय होता, खटकाच मिटत होता. तसा मी तर म्हणते तसं सरकार पाहिजे, म्हणून म्हणाय पाहिजे. तलवार फिरवून मोगलाची जिरवण, नष्ट केली गुलामी. हो, नष्ट केली गुलामी. जय घोष झाला पाहिजे तरुण बांधव, जय घोष. छत्रपती शिवाजी महाराज की. काय आवाज आला, काय जय, असा जय असतो का? जय असा झाला पाहिजे, अंगावरती शहारे फुटले पाहिजे, जोरदार आवाज आला पाहिजे, एका विचारानं एका ताकदीनं आवाज आला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. शिवबाला आमची भगवी सलामी, राजाला आमची भगवी सलामी. तलवार फिरवून मोगलाची जिरवून तलवार फिरवून, मोगलाची जिरवून नष्ट केली गुलामी, हो नष्ट केली गुलामी. राजाला आमची भगवी सलामी, शिवबाला आमची भगवी सलामी. चला वा श्यामा. पुसला डाग त्यांनी जाती पातीचा, लढविला मावळा महाराष्ट्राच्या मातीचा. पुसला डाग त्यांनी जाती पातीचा, लढविला मावळा महाराष्ट्राच्या मातीचा. नजरेत माझ्या रयतेचा राजा, नजरेत माझ्या रयतेचा राजा, पाहिला नाही भला मी एवढा, पाहिला नाही भला मी. तरुण बांधव, एकामेकावर नाक डोळे वासू नका, लांब जावा. मला भे वाटतंय भांडणाचं, भांडण होऊ नाही. नाक आणि डोळे वासले की मला भे वाटते. हा बरोबर आहे का नाही महिला मंडळ? मग राजाला आमची भगवी सलामी, शिवबाला आमची भगवी सलामी. चलो क्या बात है? आहा आहा. या ठिकाणी राजा शिव छत्रपतींचं गाणं चालू आहे. राजांचे मावळे या ठिकाणी कार्यक्रमाला सज्ज आहेत. गाणं लक्षपूर्वक ऐकायचं आहे. पुढच्या कडव्यामध्ये मला म्हणायचं आहे, मुठभर मावळे घेऊन इतिहास घडविला, भला भला दुश्मन पायान तुडविला.
मुठभर मावळे घेऊन इतिहास घडविला, भला भला दुश्मन पायानं तुडविला.
भला भला दुश्मन पायानं तुडविला, भला भला दुश्मन पायानं तुडविला.
बुद्धीचा बाळा लईचा पाळा, बुद्धीचा बाळा लईचा पाळा, माते त्यांची कलामी, हो माते त्यांची कलामी. काळाच्या जबड्यात घालून हात, मोजते दात जातही आमची. कुणाची? आमची, मर्द मराठ्याची. बरोबर ना? म्हणून मला म्हणायचं आहे, राजाला आमची भगवी सलामी, शिवबाला आमची भगवी सलामी.
राजाला आमची भगवी सलामी, शिवबाला आमची भगवी सलामी.
धाडला मन सांगावा फडके चौकड भगवा, धाडला मन सांगावा फडके चौकड भगवा. ओ पोरा हो, पोरा हो, इकडे ऐका. धाडला मने सांगावा फडके चौकडे भगवा. सांगावा म्हणजे अंबाबाईचा निरोप आलेला आहे राजांना. म्हणून चंदनजी कांबळे म्हणतात, मग तुमचा कट्टर मी मावळा राजा मुजरा स्वीकार, तुमचा कट्टर मी मावळा राजा मुजरा स्वीकारावा. तुमचा कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा.